तो मगाशी किशोर आप्पा म्हणाले 250 हेक्टर जमीन दिली आहे, पण MIDC मंजूर केली पण उद्योग नाही आहे.
MIDC मंजूर केली, उद्योग नाही.
जरा उदय सामंत आपले मंत्री जरा आहेत का लाईनवर, जरा बघा, लावा त्यांना. अरे बघा लागला. हॅलो,
साहेब, उदय बोलतोय.
आता मी किशोर आप्पाच्या इथं पाचोऱ्याला आहे.
हो.
त्यांनी मगाशी भाषणात सांगितलं 250 हेक्टर जमीन MIDCला दिली, MIDC 250 हेक्टरची 250 हेक्टरची MIDC केली आहे, पण एकही
हो. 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 हो.
उद्योग नाही.
उद्योग नाही.
हो.
आता इथं रोजगारांना तरुण आहेत, बेरोजगार आहेत, तर हे आपल्याला इथं उद्योग कधी पाठवणार?
साहेब, आपण मुख्यमंत्री असताना आपल्या आदेशाप्रमाणे इथं MIDC आपण जाहीर केली, त्याचं सुरुवात पण तुम्ही केली होती.
हो.
भूमिपूजन केलं.
त्याच्या लेआउटला आता साहेब मान्यता मिळालेली आहे. एक महिन्याच्या आत बोर्डामध्ये मंजुरी मिळून त्या जागेचं वाटप देखील सुरू होईल आणि जागेचं वाटप सुरू झाल्यानंतर साहेब आपण तिथे उद्योग आणू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद किशोर अप्पा.
हो साहेब.
किशोर अप्पाला एकदा का फक्त त्याच्या कानात बोला म्हणजे त्याला समजेल बरोबर.
हा सर, जय महाराष्ट्र.
No reason, on the spot decision.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.